पद दिलं तरच मी उपमुख्यमंत्री पद घेईन असं शिंदे म्हणालेत. मुख्यमंत्री पद घेत असाल तर गृहमंत्री पद आम्हाला द्या असं थेट वक्तव्य करण्यात आलंय शिंदे गटाकडनं. अशी चर्चा सुरू झाली आहे, अशी माहिती सूत्रांकडनं मिळतीये. एकनाथ शिंदे हे गृह खात्यावर अडले असल्याची शक्यता आहे. शिंदे सेनेचे आमदार भरत गोगावलेंनी अशी मागणी केल्याचं देखील पाहायला मिळालं. मात्र अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे.
मंत्रालय हे मागच्या वेळेला जसं फडणवीस डी सी एम होते त्यावेळेला त्यांच्याकडे होतं, तसं असं आम्हाला आत्ता वाटतंय की ते आमच्याकडे यावं, त्यात चुकीचं काय आहे?
आता आम्हाला प्रत्यक्ष याच्यातलं खरं खोटं काहीच माहिती नाहीये, त्याच्यामुळे यावर मी काही भाष्य करणं आणि मागणी ही होतच असते ना.
काय हे नेमकं काय प्रकरण आहे? एकनाथ शिंदेंना गृहमंत्री पद हवं असल्याची चर्चा आहे. गृहमंत्री पद दिलं तरच उपमुख्यमंत्री पद स्वीकारणार असल्याची अट घालण्यात आली आहे. गृहमंत्री पद न दिल्यास सरकारमध्ये सहभाग नाही. तसंच फडणवीसही गृहमंत्री पदासाठी आग्रही असल्याची चर्चा रंगती आहे. गृहमंत्री पदामुळेच शपथविधी लांबला असल्याची देखील चर्चा रंगू लागली आहे. आणि याच संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊ आमचे प्रतिनिधी सागर आभाळ सध्या आपल्या संपर्कात आहेत. सागर, गृहमंत्री पदासाठी शपथविधीचं घोडं अडल्याचं आता पाहायला मिळतंय. काय नेमकी चर्चा आहे, काय नेमकं घडतंय?
तन्मय, आपण जर पाहिलं तर उद्या आठ दिवस होतील निकाल लागून. आठ दिवसानंतर कुठलीही प्रक्रिया जी आहे ती महायुतीकडून झालेली आपल्याला पाहायला मिळत नाहीये. मुख्यमंत्री कोण होणार, कुणाला कुठलं खातं मिळणार या संदर्भात आठ दिवस कुठली नाही. काल हे तीनही नेते जे आहेत ते दिल्लीमध्ये त्यांनी बैठक घेतलेली होती. आज सकाळी माध्यमांमध्ये तिघांचे फोटो आले, त्यामध्ये एकनाथ शिंदे नाराज असल्याचं स्पष्ट दिसत होतं आणि त्याच्या चर्चाही सुरू झाल्या. मात्र माध्यमांशी एकनाथ शिंदे काल ज्या पद्धतीने बोलले होते ते आज माध्यमांशी कुठल्याही पद्धतीने बोललेले नाही आहेत आणि ते मुक्का म्हणजे रिलॅक्स होण्यासाठी गावाला गेलेत अशी माहिती जी आहे ती नेत्यांनी दिलेली आहे आणि ते गावामध्ये दाखलही झालेले आहेत. निवडणुकीचा हा थकवा आहे आणि त्यांनी गावाला जावं असं साहजिकच आमदारांना वाटत होतं. आमरा आमदारांच्या आग्रहाखातर ते दरे या गावी गेलेत अशी माहिती भरत गोगावले यांनी दिलेली आहे. भरत गोगावले यांना ज्यावेळेस विचारलं त्यावेळेस ते म्हणले की ज्या पद्धतीने अडीच वर्ष गृहमंत्रीपद जे आहे ते devendra fadnavis आंकडे होतं त्याच पद्धतीने ते खातं आमच्याकडे मिळावं. म्हणजे यावरून असं स्पष्ट होतं की शिंदे सेनेने मुख्यमंत्री पदावरचा दावा जो आहे तो सोडलेला स्पष्ट दिसतोय आणि गृहमंत्री खात्यावरती हे सगळं घोडं आता अडलेलं आहे. त्यामुळं व डी सी एम जरी पद घ्यायचं असेल तर त्यासाठी गृहमंत्रीपद पाहिजे किंवा अन्य महत्त्वाची पदं पाहिजेत. यासाठी ही सगळी बोलणी जी आहे ती रखडलेली आहे आणि रात्रीच्या बैठकीमध्ये काय झालं हे अजूनही समजू शकलेलं नाहीये, कारण की सर्व घडामोडी घडतायत. आठ दिवस उद्या होतील, आठ दिवसामध्ये मुख्यमंत्री पदाचा चेहरा अजून समोर येत नाहीये. त्यामध्ये कुणाला
खरं आहे, त्यामुळे सगळं शपथविधीचं घोडं अडल्याचं पाहायला मिळतंय. सागर, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
इनसाइड स्टोरी, एकनाथ शिंदेकडून बारा मंत्रिपद मागण्यात आली आहेत. विधान परिषद सभापती पदाची देखील मागणी झाली आहे. गृह, नगरविकास अशा महत्त्वाच्या खात्यांची शिंदेकडून मागणी करण्यात आली आहे. पालकमंत्री पद देताना shiv sena शिंदे गटाला योग्य सन्मान मिळावा अशी मागणी आहे. दरम्यान शिवसेनेच्या उपमुख्यमंत्री पदाबाबत बैठकीत चर्चा झाली नसल्याचीही माहिती मिळतेय. Mahayuti म्हणून शिवसेना सोबत असल्याचा शिंदेंचा Amit Shah आंना विश्वास.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.